राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
सरपंच परिषदेच्या मागण्या मान्य करा, ग्रामविकास मंत्र्यांच्या बंगल्यावर दोनशे पदाधिकारी धडकले. अनेक आंदोलने करून सुद्धा सरकारकडून दखल घेतली जात नसल्याने दिनांक नऊ सप्टेंबर रोजी ग्रामविकास मंत्री जामनेर येथे येत असल्याचे कळताच सरपंच परिषदेचे दोनशेहून अधिक पदाधिकारी जामनेर येथील ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या बंगल्यावर धडकले. आम्ही अनेक आंदोलने केली, कराड ते मुंबई पायी मोर्चा काढला, सरकारचे मंत्री येऊन सातारा येथे लेखी पत्र दिले, अनेक बैठका झाल्या, मात्र मागण्या मान्य होत नाहीत, त्या तातडीने मार्गी लावा असा आग्रह सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी धरला. प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे आणि परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या मागण्या रास्त असून लवकरच त्या मार्गी लावू असे आश्वासन नामदार गिरीश महाजन यांनी पदाधिकाऱ्यांना दिले.
ओके. सरपंच परिषदेच्या अनेक मागण्या आहेत, परंतु सरकारकडून त्याला दुर्लक्ष केलं जातं. अनेक वेळेस सरकारकडे आम्ही या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे, परंतु जर हे होणारच नसेल तर आता शेवटचा पर्याय म्हणून येत्या दहा दिवसात सरपंच परिषदेच्या मागण्या सरकारने मान्य जर नाही केल्या तर आम्ही आझाद मैदानावर राज्यातील सरपंच, उपसरपंच आणि सदस्य हे मोठ्या प्रमाणात जातील आणि त्या ठिकाणी एक जोरदार अशा प्रकारचं आंदोलन आम्ही सरकारच्या विरोधात करू. वेळप्रसंगी आम्ही घरी येऊन भाकरी बांधून नेऊ, शिळ्या भाकरी खाऊन तिथं सरकारचा निषेध नोंदवू आणि ही सर्व बाब सरकारच्या लक्षात यायला हवी. यासाठीच काल सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे दोनशे पदाधिकारी ग्रामविकास मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या घरी जामनेरला गेले होते आणि त्यांनी सरपंचांच्या व्यथा आमच्या विभागीय प पदाधिकाऱ्यांनी आणि सरपंच परिषदेच्या जिल्हा तालुका पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यासमोर मांडल्या. त्यांनी सकारात्मक त्याच्यावर दर्शवलेलं आहे की आपण ह्या मान्य मागण्या करू, परंतु नुसतं आश्वासनं देऊन चालणार नाही, तर तात्काळ आता याच्यात कृती करायला हवी. कारण सरपंच परिषदेने यापूर्वी कराड ते मुंबई पदयात्रा काढली होती आणि या पदयात्रेमध्ये चार हजार सरपंच सहभागी झाले होते. सरकारच्या वतीनं मंत्री अतुलजी सावेसाहेब, गोपीचंद पडळकर, त्याच्यानंतर अनेक आमदार प्रवीणरावजी दरेकर साहेब आणि काही गोरे एक आमदार होते, त्याच्यानंतर शिवेंद्रराजे भोसले, या सर्वांनी येऊन मला तिथे लेखी पत्र दिलं होतं की आपली ही पदयात्रा थांबवा, सरकार तात्काळ मुख्यमंत्र्यासोबत आपण बैठक लावू आणि तुमच्या मागण्या मान्य करू, परंतु सरकारने ते केलं नाही, हे दुर्दैव आहे. त्यानंतर सरपंच परिषदेच्या वतीने गावगाड्याच्या अनेक मागण्या आम्ही राज्यपालांकडे सुद्धा केल्या, त्याच्या संदर्भातही पाठपुरावा केला. कोरोनाच्या काळात अनेक सरपंचांचं निधन झालं, या संदर्भात महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेसही आम्ही कोरोनाच्या काळात जे सरपंचांचं निधन झालं त्यांच्यासाठी काही मागण्या केल्या, त्यांनीही या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत आणि या सरकारनेही या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. सरकार फक्त वेळ काढू भूमिका आणि प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचं काम करत आहे. सरपंच परिषदेचा काही मागण्या ज्या होत्या की सरपंच भवन असावं, गावगाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करताना घरकुलाचा प्रश्न आहे, त्यात निधीचा प्रश्न आहे, पंधरा लक्ष रुपयापर्यंतची कामं ग्रामपंचायतला पुन्हा देण्यात यावीत, ग्रामसेवकांच्याही मागण्या आहेत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आहेत, कॉम्प्युटर ऑपरेटरच्या आहेत, त्यांच्याही मागण्या सोडवाव्यात. त्यानंतर सरपंचांना खेडेगावात रोज जे कर्मचारी येतात, उदाहरणार्थ वायरमन, ग्रामसेवक, तलाठी हे प्रत्येक गावाला एक देण्यात यावे, ते चार चार पाच पाच गावात आहेत. यासह अनेक मागण्या सरपंचांनी आणि परिषदेने केलेल्या आहेत. त्या सर्व मागण्या ह्या गावगाड्याच्या मागण्या आहेत, या सरकारनं त्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा येत्या दहा दिवसाच्या नंतर आझाद मैदाना मैदानावर प्रचंड अशा प्रकारचं आंदोलन सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या वतीने करण्यात येईल. याची सरकारने नोंद घेऊन आमच्या मागण्या तात्काळ मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातूनही आज करत आहे.